काय कामं झाली तिकडे, काय बाकी आहेत?
तुम्ही आता रस्ते बघा ना, कळेल तुम्हाला.
हां, हां.
पायी चालता येत नाही.
हा जो मोशीपासून तर एक तर चिखलीपर्यंत आम्ही पाहिलं खूप वर्दळ होती आणि रस्त्यांचं तुम्ही म्हणालात म्हणून मी रिपीट करतोय की रस्त्यांवरती सुद्धा बऱ्याच ठिकाणी खड्डे वगैरे पडलेले दिसले. मला मला हे विचारायचं आहे, तुमचं जे मत आहे ते ठामपणे मांडा की या भोसरी विधानसभा मतदारसंघात असलेल्या मोशी असेल, चिखली असेल, जाधववाडी असेल, ह्या भागाचा विकास झालाय का की काही बाकी आहे?
आता मी शेतकरी माणूस आहे. आता त्यांच्या गावचा विकास बघायला काही मोकळा आहे का?
बरं, ह्या भागामध्ये काय
आपल्या गावातलं तुम्हाला सांगतो मी की रस्त्याचं, वाहतुकीचं अडथळे, एक 800 खाटाचं हॉस्पिटल होतं, ते मुशीत नेलं.
हां, हां.
मग कामं कुठली केल्यात ती तरी दाखवा बा, ही ठोस कामं झाल्यात. आता संत व्यासपीठ दत्ता काकाच्या टायमाला ते मंजूर झालेलं आहे.
दत्ता काका साने.
हा, त्यांच्या टायमाला झालेलं आहे. हे फक्त आपल्या आईच्या पिठावर बसल्यात जाऊन, आणि तिथं गावातलंही कुणी नाही बॉडीवर.
खरं तर ही मागणी केली होती की ते बॉडीवर असावा तर मग
गावची जागा आणि पोरांची फॅ जर बघितल्या तर नाकी नाव आले, 30-30 40-40 हजार रुपये पहिलीच्या मुलाला भरावं लागते.
ॲडमिशन फी.
हा.
आता तुम्ही शेतकरी म्हणून उल्लेख केला की म्हणले मी शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महाविकास आघाडीचं सरकार चांगलं की महायुतीचं?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच का?
कारण काम आहेत त्यांची पहिल्यापासून. आज काय केलंय काय केलंय पवारांनी म्हणतात, हे केलंय कुणी? हे आयती बसल्यात, पैसे उधाळत्यात. लोकसभेला फार शेपडा साफ झाला, लाडकी बहीण आली त्यांची, पोरांना नोकऱ्या नाहीत.
पण लाडकी बहीण तर हे निवडणुकीच्या तोंडावर आणली, मग त्याचाही फायदा होईल का त्यांना?
नाही होणार.
नाही होणार.
हा.
हां, हां. नंतर बंद होईल
बाया वरडायला लागल्यात आता.
का बरं?
अहो गॅस केवढ्याला झालाय, पेट्रोल काय झालंय, डाळीचे भाव काय झालेत, महागाईने वैतागली जनता.
ज्येष्ठ नागरिकांचा कल कोणाच्या बाजूने?
ज्येष्ठ पवारांच्या बाजूने.
पवारांच्या बाजूने.
आता हे मुस्लिम बांधव पण सगळे अजित गव्हाणाच्या मागे आहेत. गावातही बरंच फुटाफूट झालेली आहे BJPत.
आता काल परवा काही नगरसेवक तिकडे भोसरीतीलच असतील, मला वाटतं लांडगे म्हणून सारिकाताई लांडगे, हा ते दोन नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला.
हो. फुगेबाई, फुगेबाई कटाळले त्यांच्या कारभाराला.
बरोबर. एकंदरीत ह्या मतदारसंघामध्ये आणखी काय प्रश्न प्रलंबित आहे की जे होणं गरजेचं आहे आणि जो कोणी निवडून येईल त्याच्याकडे तुमची काय मागणी असेल?
ते तर निवडून आलं की आम्ही जातोच आहे त्यांच्याकडे.
जात असेल.
हा, कुठली कामं पाहिजेत ते
हां, हां. नाही, पण आता कोणते प्रलंबित आहे की निवडून आल्यानंतर त्यांच्याकडे जाऊन मागणी?
आता रस्त्याचे प्रॉब्लेम आहे मोठे, रस्त्यामुळे ना लय अडचणी झाल्या.